जाहीर सभा झाली त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलेलं आहे की विकासकामाच्या आधारावर चर्चा व्हायला पाहिजे आणि हेच मी त्यांना मागचे महिनाभर सांगतोय की विकास कामाच्या संदर्भातली चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यांनी त्या विकास कामाच्या संदर्भातली चर्चा करण्याची तयारी दाखवली त्यामुळे माझी तशी तयारी आहे आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये मी अगदी ठळक ते म्हणले की काही दिसत नाही तर काही ठळक कामं फक्त मी तुमच्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास आणून देतो कारण तो प्रयत्न मागच्या महिनाभर मी केला आहे आणि त्यापैकी काही विकास कामाचा मी इथं उल्लेख करेल त्याच्यामध्ये मागच्या कालावधीमध्ये आपण अष्टविनायक मार्गाचं काम मार्गी लावलं त्याची किंमत जवळपास तीनशे कोटीपेक्षा जास्त आहे त्यानंतरच्या कालावधीमध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये पण खडकवासला टनेलचं जे काम आहे माझं सातत्यानं सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर पाठपुरावा होता कारण त्याचा सगळ्यात जास्त लाभ हा दौंड तालुक्याला त्याचं बावीसशे कोटीचं खडेक टनेलचं काम मार्गी लागलं ला। बेबी कॅनॉलचं तीनशे कोटीचं काम आता प्रगतीपथावर आहे ते पूर्ण होईल हायब्रिड अॅन्युटीचा जवळपास चारशे कोटीचा रस्ता वाघोली राहू पारगाव यवत असा आहे तो पूर्णत्वाच्या त्याची वर्कऑर्डर झाली ते पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत दोनच्या सगळ्या प्रशासकीय इमारती मग त्याच्यामध्ये दोन पोलीस स्टेशन दोन प्राण कार्यालय यवत पोलीस स्टेशन या प्रशासकीय इमारती आपण करतो आहे प्राण कार्यालय करतो आहे आपण प्राण कार्यालय सुरू केलं आपण सिनियर डिव्हिजन कोर्स सुरू केलं त्याच्यामध्ये आपण इमारतीचं काम आता प्रगतीपथावर हो आहे यासह दौंड ग्रामीण रुग्णालय वरवण ग्रामीण रुग्णालय ही कामं आपण मार्गी लावली अशा प्रकारची मी मोठीच्या मोठी यादी देऊ शकेल आणि दौंड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण क्रीडा संकुलचं काम मार्गी लावलं आहे ते काम प्रगतीपथावर आहे आपण नाट्यपुराचं जवळपास पंधरा कोटीचं काम नियोजित केलं आहे त्याला दोन एकर जागा दिलेली आहे आपण कुरकुंबोरीला भूमिपूजन कुणी केलं पण उर्वरित निधी आपणच दिला ते काम पूर्ण केलं आणि अशा प्रकारची मोठी यादी मी त्यांना सांगू शकतो आणि हे यादी स संपूर्ण यादीवर मुळातच तुम्ही जर पूर्ण प्रचाराचा जर दौरा पाहिला तर एक मुद्दा असा आहे की जवळपास मोठ्या गावांच्या चाळीस पंचेचाळीस मिनटं मी काय केलं हे सांगतो आहे आणि मी काय करणार याच्यावरही मी चर्चा करतो परंतु समोरचे उमेदवार मागचे महिनाभर स्वतःचं भाषण कधी सहा सात मिनटाच्या पुढे करू शकले नाहीत आणि त्यातलं एकही मिनटं त्यांनी काय केलं आणि काय करणार ह्याच्यावर त्यांनी सांगितलं नाही ते दोन चार मिनटं माझ्यावर टीका करतात त्यातली एक टीका असते की कारखान्यासंदर्भातली त्याची सगळी उत्तरं त्यांना मी जनरल मिटिंगच्या निमित्तानं दिलेली आहे खरं तर हा राजकारणाचा विषय असणं कारखाना हा राजकारणाचा अपरिहार्य विषय या मतदारसंघात राहिलेला आहे आणि तो खूप वर्ष राहिलेला परंतु यावेळेचा बदल असा आहे की यावर्षी कारखाना सुरू आहे तो सहकारी आहे म्हणून ते जनरल मिटिंगला आले आणि माझ्या मतेनं खरी समस्या तर अशी आहे की कारखाना सुरू झाला आहे याच दुःख बऱ्याचशा माझ्या विरोधकांना आहे नेहमीच ते कारखाना हे माध्यम वापरलं गेलं आणि कारखान्याच्या माध्यमातून नेहमीच अपप्रचार केला गेला आजही तो चालू आहे आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की त्या संदर्भात त्यांनाही विचारलं तुम्ही जनरल मिटिंगला आला त्यावेळेस मी सांगितलं होतं की आता माझ्या सगळ्या प्रश्नाचं समाधान झालं आता शेवटचा प्रश्न राहिला त्याचंही मी उत्तर दिलेलं आहे मग नक्की याच्यामध्ये अडचण काय आहे हे स्पेसिफिकली सांगितलं तुम्हाला त्याचे उत्तर देता येईल आणि सगळं करताना कारखान्याची सगळी प्रक्रिया राबवताना आपण एम एस सी बँक आणि जिल्हा बँकेची सगळी प्रक्रिया त्या बाजूने यांचा प्रयत्न तो लिलावत काढण्याचा तो विकण्याचा असा असताना आपण मात्र त्याच्यामधून मार्ग काढण्यासाठी आपली भूमिका बजावली आणि त्याच्यामध्ये हे जे स्वतःची बँक म्हणतात त्या पुणे जिल्हा बँकेचं हे टेंडर आहे आणि त्यांनीच ते, ते फायनल केलेलं असल्यामुळे खरं त्यांना नैतिक अधिकार या संदर्भामध्ये चर्चा करण्याचा आहे का हा माझा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न त्यांना जी तर जे काही संदर्भात चर्चा करतात तर त्यांनी कशी चालवली ही सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे मागच्या वर्षी कारखाना बंद असताना सुद्धा मी विधानसभेला विजयी झालो होतो त्यामुळे लोक यांना फारसं महत्त्व देत नाही हे यापूर्वी आपण पाहिलेलं आहे आणि नेहमीच राजकारणामध्ये कारखान्यावर टीका करायची परंतु कुठलीच निवडणूक ते कधी अर्जही भरत नाहीत हा खरं तर योग्य नाही परंतु हे आहे आणि त्यामुळे त्याच्यावर चर्चा करताना ते स्वतःच्या विकास कामावर काहीच बोलत नाही आणि त्यांनी काय तर मागच्या पाच वर्षामध्ये खासदार त्यांच्यावर होत्या जिल्हा परिषद पंचायत समितीसह सगळ्या संस्था त्यांच्यावर होत्या त्यांनी काय काम केलं हे त्यांना मांडलं पाहिजे आणि काय काम करायचं हे त्यांनी मांडलं पाहिजे अशी स्थिती असताना ते घडत नाही हे दुर्दैव आहे आणि परत कुठेतरी येथे विकास कामावर चर्चा करायची चर्चा करण्यासंदर्भात आव्हान करते ते आव्हान मी स्वीकारतो माननीय देवेंद्रजींची सभा उभंडला आहे त्यानंतर सभेच्या नंतर आपण पत्रकार बंधूंनी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित करावं असं त्यात सुचवलेलंच आहे दौंड तालुक्याचे पत्रकार संघाचे दोन तीन आपले संघ आहेत त्या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी जर त्यात पुढाकार घेतला तर मी ते आव्हान स्वीकारलेलं आहे विकास कामाच्या याद्या मी दिलेल्या मार्फत मी त्यांना देण्याची व्यवस्थाही करतो आणि त्यांची यादी खरं तर मला अजून प्राप्त झालेली नाही की त्यांनी नक्की काय काम केलं त्यांची यादी त्यांनी द्यावी दोघांना त्यांनी यादी तपासायला उद्याचा दिवस मिळेल आणि पुढे या संदर्भामध्ये आपल्या जे शेवटचा दिवस आहे अठरा तारखेला मान्य देवेंद्रची सभा झाल्यानंतर त्यांनी आपण त्यांनाही आमंत्रित करावं मलाही आमंत्रित करावं आणि त्या दिवशी सभेनंतर माझी या संदर्भामध्ये चर्चा करण्याची तयारी आहे की म्हणून मला आनंद आहे की ज्या विषयावर ही निवडणूक जावी हे मला वाटत होतं की विकासकामाच्या आधारावर जो आपल्या आमदार निवडला जावा ते निवडण्यासंदर्भातले भूमिका त्यांनी सकारात्मक झाले त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनी हे आव्हान स्वीकारलं तर माझी अठरा तारखेला देवेंद्रेंच्या सभेनंतर त्यांच्याशी चर्चा करण्याची तयारी आहे आपण पुढाकार घ्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो कारण की तुम्हाला तुमच्या समोर चर्चा व्हावी असं आवाहन केलेलं आहे आज सुदैवानं पत्रकार दिन सुद्धा आहे जागतिक पत्रकार दिनाच्या सुद्धा शुभेच्छा देत असताना त्या दिनी तुम्ही पुढाकार घेऊन हा कार्यक्रम होऊनच जाऊ द्या अशा प्रकारचं माझं आव्हान आपल्याला पण असणार <coughs> <coughs> तुम्हाला काय तुम विचारू दादा सातत्याने जे का कारखान्याची साखर पुडी त्या संदर्भात पच्या दरम्यान जे मुद्दा मांडला होता शर्मा मॅडम ने की राखील केंद्र ते नेमकं काय प्रकार आहे मी सांगितलं ना की ज्यावेळेस आपल्याला स्वतःची बाजू मांडता येत नाही ना त्यावेळेस लोकांच्या मध्ये संभ्रम करण्याचा प्रयत्न असतो तसा संभ्रम करण्याचा प्रयत्न एकंदर कारखान्याच्या बाबतीत आहे मुळात ही निवडणूक विधानसभेची हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि विधानसभेवर बोललं पाहिजे परंतु त्या संदर्भामध्ये वर्षानुवर्ष मी उत्तरं देतोय आणि वारंवार वे ते वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केले कोर्टात गेले त्यांना कुठेही यश आलेलं नाही आणि या संदर्भात त्यांच्या काही तक्रारी कोणाच्याही असतील तर त्यांना न्यायालयात जाण्याचा मार्ग मोकळा आहे योग्य त्या ठिकाणी तक्रार करण्याचा मार्ग मोकळा आहे आणि ते चोवीस तास बारामही उपलब्ध आहे परंतु नेमकी निवडणूक आल्यानंतरच ते अशा पद्धतीने वक्तव्य करून लोकांचा फक्त संभ्रम करतात एवढाच विषय दौंड तालुक्यामध्ये माधव यांनी यांनीचा एक मेळावा घेतला होता आणि त्याच्यामध्ये दौंडमध्ये गद्दार हा शब्द वापरला होता आणि राष्ट्रपतीचा याचा उमेदवार काय म्हणणे त्या संदर्भामध्ये तत्कालीन राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते दादासाहेब केसकर यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे परंतु तालुक्याला हे माहीत आहे ज्यावेळेस विधानसभा झाली त्यावेळेस मंत्री करण्यासंदर्भातली काय घोषणा झाली होती हे तुम्हाला माहीत आहे नंतर काय घडलं हे तुम्हाला माहीत आहे त्या संदर्भातली सगळी स्पष्टता त्यावेळेसचे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते या जिल्ह्याचे नेते मान्य दादा केसकर यांनी ती सगळी भूमिका त्यांची मांडलेली आहे त्यामुळे मान्य जानकर साहेब यांनी दिलेल्या उत्तराला जे काही प्रश्न आहेत त्याला मान्य जानकर हेच योग्य उत्तर देण्यासाठी माध्यम होतं आणि त्यांनी ती उत्तर दिलेली आहे होते त्याच्याबद्दल माझं माझ्यावर तुम्ही पाच वर्ष येऊन टीका करणार आणि एखादा शब्द मी वापरला तो संसदीय शब्द आहे तो योग्य आहे आणि संसदीय पद्धतीने मी दिलेलं उत्तर आहे त्याच्यामध्ये या मतदारसंघात ज्यांनी योगदान दिले त्यांनी माझ्यावर टीका करायला पाहिजे पण कुणीतरी बाहेरून लिहिलेही प्रश्न माहीत नसताना टीका करेल हे काही योग्य नाही हे माहिती आहे मागची भूमिका होती शब्दावरून आता रमेश परत असं म्हटलं की आम्ही राहुल फुले यांना घेरावं घालणार घालावं त्यांचे स्वागत करेल काय निलेशे बोलताना म्हणले की आम्हाला त्या तालुक्यात बी मान मिळतो लोक जमतात आमच्या पाठीमागे पण ह्यांना तालुक्यापुरतीच लोक नाही ते मला मान्य आहे त्यांची खूप प्रगती केली त्यांनी त्याचा आनंद की त्यांना ज्यांनी तिकीट द्या ते जे सांगतात ना त्यांनी मला रमेश राऊतांनी मला तिकीट दिलं तर त्यांनी केली प्रगती ते लोकसभा लढली पण आता परिस्थिती अशी की ज्यांना ह्यांनी तिकीट दिलं त्यांना तिकीट मागण्याची वेळ यांना दौंड तालुक्यातल्या नेत्यांना आली ही त्यांची प्रगती आहे तर